10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट. या या या, चना चटपटा खा, चना चटपटा, 10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट. चना चटपटा, 10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट. चना चटपटा, 10 रुपये प्लेट. चना चटपटा, 10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट.
ओके ओके बस बस.
भाई, तू व्हायरल आता इंस्टाग्रामला चेक कर.
बरं कर. ऐक ना मित्रा, तुझं नाव सांग ना.
राजवीर इलम.
राजवीर हिलम. काय आणलंय तू आज विकायला?
चना चटपटा.
चला चटपटा. काय सांगशील, चला चटपटा आणलं तू, काय याचा उद्देश काय, तू का आणलं ते विकायला?
चना चटपटा यामुळे मला म्हणजे ज्ञान विक्रीतली हे ज्ञान मिळावं म्हणून मला मला याच्यात जरा काही म्हणजे ज्ञान मिळावं, विक्री कशी करायची दुसऱ्या म्हणून मी हे विकायला आणले.
शिकायला भेटेल. ओके. काय सांगशील, कशापासून बनवलंय तू ते?
मी याच्यात चना टाकलाय, चना, चाट मसाला, हरभरा, बटाटा, कांदा आणि कोथिंबीर.
हा का? कस्टमर येतात का तुझ्याकडे?
हा, येतात.
सकाळपासून कसा प्रतिसाद आहे कस्टमरचा? हा का?
आवाज वेगळा येतो का याचा?
हा. बरं, कस्टमरला कसं बोलवतो तू, एकदा परत रिपीट करून दाखव ना मला. कस्टमर तुझ्याकडे आकर्षित कसं होतात ते दाखव ना मला एकदा, कसं करतो?
मी याच्यामुळे बोलल्यामुळे माझ्याकडे कस्टमर आकर्षित होतात.
साऊंडचा यूज केलाय तू. हा, दाखव बरं एकदा कस्टमर.
10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट.
आवाज चेंज कर त्याचा.
आवाज चेंज करता येतो याच्यात. चना चटपटा 10 रुपये प्लेट, चना चटपटा 10 रुपये प्लेट, चना चटपटा 10 रुपये प्लेट.
बोल. ठीक आहे, चालेल. आता जी नवीन मुलं आहेत, पिढी आहे, त्यांना तू काय सांगशील, कसा बिझनेस करावा, कोणता बिझनेस करावा, काय त्याबद्दल तुला माहिती आहे का काही?
यामुळे याच्यातून मला कमीच खर्च झालाय आणि याच्यातून मला प्रॉफिट जास्त व्हावा अशी माझी अपेक्षा आहे.
जे यंग जनरेशन आहे आता सध्याचं, त्यांनी बिझनेस करायला पाहिजे का नोकरी करायला पाहिजे, तुझे त्याबद्दल काय सांगशील?
त्यांनी बिझनेस करायला पाहिजे.
कारण सगळेच जण नोकरी करतात आज, बरोबर ना?
सर्वजण नोकरी करतात.
ठीक आहे, thank you.